दर्शन झाल्यानंतर आम्ही विचार केला की मरीन ड्राईव्हला जायचं, कारण भरपूर वर्ष झाले आम्ही तिथे गेलो नव्हतो. तर आपण ट्रेन पकडून मस्त निघालो मरीन ड्राईव्हच्या दिशेने.
तर भावांनो, तब्बल आपण पाच ते सहा वर्षांनी मरीन ड्राईव्हला आलोय. म्हणजे आम्ही ज्या वेळेला मस्त बसायचो ना तेव्हा यायचो. आज डायरेक्ट चार वर्षाचा पोऱ्या घेऊन आम्ही इकडे आलो. भरपूर वर्ष झाले मरीन ड्राईव्हला आलो नव्हतो मित्रांनो. मस्त झालंय, मस्त केलं इकडे, बघू शकता. हे सगळे आपले मराठी मोर्चासाठी आलेले आपले मराठी बांधव आहेत सगळे.
आपल्या शिर्डी साईडची गाडी यांना जेवण घेऊन आले होते आणि आपली एम एच सतराची गाडी बघून खूप भारी वाटलं. ते दादा मस्त चपाती आणि चटणी भाकरी त्यांना घेऊन आले होते. थोडंसं मन मोकळं करण्यासाठी आपण मरीन ड्राईव्हला आलो होतो आणि मस्त या शांत लाटांचा आवाज ऐकून खूप भारी वाटत होतं.
भावांनो, तब्बल आपण आलोय पाच ते सहा वर्षांनी आणि मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय. म्हणजे जुन्या आठवणी जाग्या झाल्यासारखं वाटतंय. तर हे बघा, आणि आम्ही आलो तर आलो मस्त. एक छोटासा कोकरू पण घेऊन आलो. बघा कसं लपतोय पाणी बघून. त्याला एवढी मजा वाटते की भारी वाटतंय इकडे येऊन आम्हाला. आज पाच सहा वर्षांनी इकडे येणं म्हणजे एक दिवस होते पाहून. आम्ही इथं सहा दिवस आणि सॉरी सात दिवस आणि सात रात्र इथे काढलेले आम्ही.
सात दिवस आठ.
सात दिवस आठ रात्र आम्ही इथे काढलेले होत्या कंटिन्यू भावांनो. त्यावेळेला थोडं बदललेलं, आता बदलवलं यांनी खूप. हा बघा, जसे लाटा येतात तसा हा खेळतो, याला आवडतंय खेळायला.
लपतोय.
मस्त आम्ही इकडे खाली उतरायचो भावांनो, भारी वाटायचं.
कितीतरी वेळा पाण्यात आंघोळ करताय की दादांना फोन करा ना, व्हिडिओ कॉल. त्यांनी नाही पाहिलं असणार.
इकडे भावांनो वानखेडे स्टेडियम हे बघा, एवढं शांत वाटतंय, भारी. हॅलो भावांनो, मस्त हवेची मजा येते, थंड हवा अशी भारी वाटते ना इथली. बा आमचे मस्त बिस्किट खायचे काम चालू आहे.
दिला.
स्वस्तिक, तुला आवडलं वडापाव खातो तू?
वडापाव खातोय.
या लाटांच्या खळखळाटमध्ये खूप काही लपलेलं होतं आणि खूप भारी वाटत होतं हे सगळं ऐकून. माझ्या आमच्या खूप जुन्या आठवणी या ताज्या करत होता.
हो भेटतो. हा, उडी मारा, उडी मारा.
मस्त वाटते की हवा ना खूप म्हणजे वर्षापूर्वीची अशी फिलिंग देते आम्हाला. मस्त वाटतंय भारी इथे येऊन. खूप वेळ दिला आम्ही, अजून भरपूर वेळ बसतो मग घरी जायला निघू. आपण आलो, गणपती बाप्पांचे दर्शन झाले मस्त. परत आपले मराठी बांधव आहे तिथे, यांचं पण जे आपलं आरक्षणासाठी आले भावांनो, मस्त भारी वाटतं इथे घरी जायला. आणि या लाटा आपल्याला खूप काय असं सांगतायत असं वाटतं. मस्त वाटतंय. थोडे डोळे माझे बंद असतील हा व्हिडिओ मध्ये, कारण लाईट खूप आहे, त्रास होतोय डोळ्यात. ये ये इथे ये, हाय कर मम्मी.
Hi mummy.
बोल.
बस. अच्छा. चला एखादा फोटो सेल्फी वगैरे काढा.
यहाँ कदम कदम पर लाखो हसीना है. बाई बाई माझी हसीना सोबतच घेऊन फिरतोय, कोणती हसीना पिसीना नाही. हे बघा, आणि आमचा बघा हसीनाचा पोऱ्या आहे. पोऱ्या ऐकर ऐकर, काय नाही हसीना पिसीना मस्त. चला जाऊया घरी, फुल एन्जॉय झाला आज.
तर नमस्कार भावांनो, पण आलो ना मरीन ड्राईव्हला आणि हे भाऊ आपले महाराष्ट्रातनं आले आपल्या मराठी आरक्षणासाठी. तर यांची सेवा करण्यापेक्षा म्हणजे हे आपल्या लोकांची खूप भारी सेवा करतात. म्हणजे इथं जे येणारे जाणारे त्यांना सुद्धा पाणी वाटतात. तर दादा, खूप तुमचा धन्यवाद आणि खूप छान काम करताय. आणि हो, आरक्षण आपल्या बापाचं आहे आणि घ्यायचंच, घेऊनच राहायचं. कोणत्या गावच्या दादा? बीड जिल्ह्यातली. ओके, ओके. धन्यवाद भाग भेटू, भारी वाटलं. चला.
खूप वेळ एन्जॉय केल्याच्या नंतर आम्ही निघालो घरी जायला. ट्रेनमध्ये विंडो सीटला बसून मस्त बाहेरच्या हवेची मज्जा घेत होतो आणि हा छोटासा बाबू समोरून बघून आम्हालाही खूप चिडवत होता. बाहेरच्या खाडीची थंड हवेची मजा घेत आपण वाट बघत होतो आपलं स्टेशन कधी येईल. नायगावच्या मार्केटमधनं जाऊन आम्ही लागलो रिक्षाच्या लाईनमध्ये. रिक्षाची लाईन खूप मोठी होती, पण काय करणार, थांबायला तर लागणार. हं, चला. रिक्षामधून उतरून स्टार सिटीला जाऊन स्टार सिटीच्या राजाचेही आपण दर्शन घेतले.
हॅलो भावांनो, फायनली पोहोचलोय. थकलोय आज, खूप थकलोय. मस्त रे, सांगतो काय काय झालं आज. मस्त मजा केली आज. हे बघा, हाय कर. नाही, त्याला नाही करायचं. हा, चला भावांनो, फटाफट पोहोचू घरी. पावसाचं वातावरण बघा भरपूर झालंय. वाचलंय पावसापासून, नाही तर भिजलो असतं मस्त. पण मजा केली मरीन ड्राईव्हला. चला.